जय शिवराय मित्रांनो, आता मी आहे राजगडवर आणि आता सध्या आपण एका गोष्टीविषयी बोलणार आहोत, ते म्हणजे छत्रपती शिवरायांनी बाजी घोरपडे यांचा घेतलेला बदला. बाजी घोरपडे हे खरं तर छत्रपती शिवरायांच्याच कुळातील, पण ते स्वराज्यामध्ये काम करत नव्हते, ते बादशाहीमध्ये काम करत होते. बादशाहीचे ते मातब्बर सरदार होते. छत्रपती शिवरायांची त्यांच्याबरोबर एक पर्सनल दुश्मनी होती. ते म्हणजे असं नाही की बाजी घोरपडे त्यांच्या विरोधामध्ये अफजल खानाबरोबर प्रतापगडाच्या पायथ्याशी लढण्यासाठी आले होते किंवा सिद्धी जोहरने जो पन्हाळगडाला वेढा घातला होता त्या वेढ्यामध्ये देखील बाजी घोरपडे होते. बाजी घोरपडेंनीच स्वतः आपलं शिवा काशीद जे आहेत ना, तर त्यांना ओळखलं होतं आणि बादशाह त्या सिद्धी जोहरला सांगितलं होतं की हे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, हा त्यांचा तोतया आहे. तर ह्या गोष्टींचा बदला नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांचा, तर बदला होता की छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील म्हणजेच शहाजीराजे भोसले यांना आदिलशहाकडे कैद करून ते पण दग्या फटक्याने दग्याने बाजी घोरपडे यांनी शहाजीराजे भोसले यांना कैद करून आदिलशहाला सोपवलं होतं. म्हणजेच अफजल खानपाशी सोपवलं आणि अफजल खान आदिलशहाला विजापूरला तिथं शहाजीराजे भोसले यांना घेऊन गेला होता. यांनी ह्या दगा जो केलता त्या दग्याविषयी छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होता आणि तो रागसुद्धा त्यांच्या मनामध्ये होता. आणि शहाजीराजे यांनी सुद्धा पत्रातून शिवाजी महाराजांना बदला घेण्यासाठी असा उल्लेख आहे, म्हणजे पत्र पाठवलं होतं शिवाजी महाराजांना की तुम्ही त्यांना पकडा आणि आपला बदला पूर्ण करा. तर गोष्ट अशीच आहे, सांगतो मी. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं होतं आणि राजगडावरून कारभार ते पाहत होते. आणि त्याच वेळेस म्हणजेच छत्रपती शिवरायांनी अनेक सरदार वगैरे त्यांच्यासोबत होते, तानाजी मालुसरे असतील, बाजीप्रभू देशपांडे हे ते बाकीचे. आणि स्वराज्य चांगलं पद्धतीने चालत होतं. जाणता राजा म्हणून छत्रपती शिवरायांची ओळख झाली होती. पण छत्रपती शिवरायांचे जे दुश्मन होते, ज्या शाही होत्या ना, आदिलशाही, मुघलशाही, तर ते त्यांना बघवत नव्हतं. आदिलशाही जो होता विजापूरचा आदिलशाह छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यावर नजर ठेवून होता. तिथे छत्रपती शिवराय स्वराज्यामध्ये आदिलशहाचे जे किल्ले वगैरे आहेत ते घेत होते. आणि त्यांचेच वडील शहाजीराजे भोसले त्यांच्याच कर्नाटकातील प्रांतामध्ये खूप मोठा मुलूक घेऊन त्याच्यावर राज्य करीत होते. राहत तर होते आदिलशहाच्या खाली, पण त्यांना वाटायचं की हे त्यांना सपोर्ट करत आहेत, म्हणून छत्रपती शिवरायांवर दबाव आणण्यासाठी किंवा त्यांच्यावर आळा घालण्यासाठी शहाजीराजांना त्यांनी बोलून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही त्यांच्यावर आळा घाला. तर शहाजीराजे म्हटले की तो माझा मुलगा जरी असला तरी तो माझ्या कंट्रोलमध्ये नाही, म्हणजे माझ्या नियंत्रणामध्ये नाही. तुम्हाला जरी वाटलं की त्याला कैद करायचं तरी तुम्ही त्यांना कैद करू शकता, मी थोडाही अडथळा आणणार नाही. तर अशा प्रकारे त्यांच्यामध्ये बोलणं झालं, पण आदिलशहाचं या बोलण्याबद्दल पटलं नाही. तर आदिलशहाने मुस्तफा खान याला आदेश दिला की जा तुम्ही आणि शहाजीराजे यांना कैद करून आणा. तर शहाजीराजेंना कैद करणं म्हणजे इतकी साधी गोष्ट नव्हती, कारण ते एक मोठे सरदार होते, योद्धा होते आणि खूप लढाईवाय होती त्यांची जी त्यांची जी ओळख होती ती खूप चांगली होती, योद्धा होते चांगले, त्यांना पकडणं काही शक्य नव्हतं. म्हणून मुस्तफा खानने ठरवलं की त्यांना दग्यानेच कैद करावं लागेल. म्हणून त्यांच्याच नात्यातील बाजी घोरपडे, म्हणजेच छत्रपती शिवरायांचं जे कुळ आहे त्याच कुळातील बाजी घोरपडे होते, पण ते आदिलशाहीमध्ये काम करत होते. तर त्यांना आदेश दिला मुस्तफा खानने आणि त्यांच्या मदतीने शहाजीराजांना कैद करण्याचं ठरवले. त्यावेळेस <clears throat> Shahajiraje जे होते जिंजीच्या किल्ल्याला वेढा घालून बसले होते, तर तिथे बाजी घोरपडे गेले. तर संशयाचं काही येण्याचं कारणच नाही, कारण बाजी घोरपडे देखील आदिलशाहीमध्येच काम करत होते आणि शहाजीराजे देखील आदिलशाहीचमध्ये काम करत होते. तर यामुळे संशय आला नाही. तर बाजी घोरपडे यांनी शहाजीराजे यांना दग्याने कैद करण्यासाठी त्यांच्याकडे जेवणासाठी निमंत्रण दिले आणि वाडा दाखवतो म्हणून वाड्याच्या आतमध्ये गेले असता एका रूममध्ये शहाजीराजे यांना आत बंद करण्यात आली दरवाजा रूम आणि त्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलं. सैनिक वगैरे होते त्यांचे हत्यारबंद आणि तिथून त्यांना कैद करून अफजल खानाच्या स्वाधीन केलं. तर अफजल खान तिथून पुढे शहाजीराजांना घेऊन विजापूरला गेला बादशहापाशी आणि त्यांना कैद केलं. ही बातमी छत्रपती शिवरायांना कळली. शिवरायांचा राग अनावर झाला आणि तिथून पुढे छत्रपती शिवरायांनी अत्यंत अत्यंत चतुरपणे दिल्लीचा बादशाह मुघल सम्राट यांच्याबरोबर राजकारण करून शहाजीराजे यांना 1653 साली जवळपास कैदेतून मुक्तता केली. पण बाजी घोरपडे यांचा जो राग होता त्यांच्या मनामध्ये तो काही गेलेला नव्हता. तर बाजी घोरपडे यांचा बदला तर घ्यायचाच होता छत्रपती शिवाजी महाराजांना, पत्र देखील आलेलं होतं शहाजीराजांचं. पण ज्यावेळेस बाजी घोरपडे यांचा बदला घेतला त्याच्या जवळपास एक वर्ष अगोदर शहाजीराजे निधन पावले होते. सावंतवाडीचे जे सावंत व देसाई होते त्यांनी छत्रपती शिवरायांना पराभव करण्यासाठी किंवा त्यांना पकडण्यासाठी, त्यांना हरवण्यासाठी मोहीम आखली आणि त्या मोहिमेमध्ये आदिलशहाची मदत मागितली. तर आदिलशहाचा जो खवास खान होता त्या खवास खानला आदिलशहाने आदेश दिला की तुम्ही जा आणि त्या सावंत आणि देसाईंची मदत करा. तर खवास खान त्यांचं सैन्य घेऊन त्यांच्याबरोबर बाजी घोरपडे तसेच व्यंकोजी भोसले आणि अनेक सरदार होते, या सगळ्यांना घेऊन ते जाणार होते. तर बाजी घोरपडेंनी स्वारीला जाण्याच्या अगोदर त्यांना वाटलं की आपल्या मुधोळ गावाला आपण एकदा जाऊन यावं. तर बाजी घोरपडेंचं मूळ गाव मुधोळ होतं. तर मुधोळला बाजी घोरपडे गेले जवळपास त्या युद्धाच्या आदल्या दिवशी. तर ही बातमी छत्रपती शिवरायांना कळली हेरांमार्फत. तर छत्रपती शिवरायांनी क्षणाचाही विलंब न करता विशालगडावर होते ते त्यावेळेस. तर विशालगड ते मुधोळ हे अंतर जवळपास 250 किलोमीटरचं. ते एका रात्रीमध्ये घोडेस्वारी करत कापले आणि सकाळ सकाळ जाऊन बाजी घोरपडे यांचा त्या ठिकाणी वध केला. बाजी घोरपडे देखील चालून आले होते, पण छत्रपती शिवरायांनी जवळपास 15,000चं सैन्य घेऊन त्या ठिकाणी गेले होते आणि बाजी घोरपडेचा हात वगैरे कापला, म्हणजे पहिल्या फटक्यामध्ये युद्ध करते वेळेस, आणि परत डोक्यावर वार करून त्या ठिकाणी त्यांचा वध केला. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी शहाजीराजे भोसले यांना श्रद्धांजली वाहिली. आणि या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांना कैद केल्याचा जो राग होता ज्यांच्याद्वारे दग्याने, तर तो राग त्या ठिकाणी मिटवण्यात आला.